परत मोठं झालं की लय मोठं होतं.
पण एवढंच एवढंच मोठं झालं, एवढंच मोठं झालं, आई एवढंच मोठं झालं रे.
हा, हात लावू नको त्याला. तुला काय सांगितलं, हात लावायचं नाही लांब. लय मोठं होतं.
हे कोणी तोडलं रे हे?
ती नाही तुटलेलं, ती हाय व्यवस्थित, त्याला काय नाही झालं.
ते मोठं नाही
हा, मोठं झालं तर तू पॅन्ट घाल.
पण आज कसं घेऊ शकते आपण?
परत नाही घ्यायचं, एकदा मोठं झालं परत नाही हात घ्यायचं त्याला.
का
कशाला? लय मोठं होतं. हा, ही पॅन्ट घाल.
घरापेक्षा खूप मोठा.
हा, परत घरात नाही घाल.
पण मोठे कसं होणार ते?
अरे ते हळूहळू वाढतंय ना, त्याला दररोज पाणी द्यायचं.
अरे आता पण देऊ शकतो ना.
आता नाही, सकाळी द्यायचं. सकाळी दिलं.
अरे आता का ते ती- आता काही झोपलाय?
हो, झोपला आता, संध्याकाळी झोपतो.
झाड कधी एका दिवसात मोठं होतं का बाळा? नाही, झाड मोठं व्हायला खूप वेळ लागतो.
पण कधी होणार मोठं खूप?
अजून दोन तीन महिने लागणार त्याला.
मी किती स्टँडर्डला गेले की?
तू सेकंड स्टँडर्डला गेलीस की.
हम्म, आता झोपतंय तुझ्या.
सेकंड.
संध्याकाळी सहा वाजले
सेकंड.
मग तो एवढंच राहील ना तो?
की झोपतं झाड.
नाही राहत तो, जात मोठं होतं हळूहळू. आता आधी एवढंसं होतं, मग परत एवढं झालं, एवढं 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 एवढं, मग ते मोठं मोठं होत जातं ते.
मग बाबा कसं मोठं होतं दाखव.
हा, एवढं एवढं मोठं.
या या ह्याच्यावर फ्रुट्स येणार.
ती दिसतंय.
फ्रुट्स नाही, फ्लॉवर येणार.
आपण ह्याला फ्लावर येणार ना?
त्याला पण फ्लावर येणार.
हा, त्याला पण फ्लॉवर येणार.
हे आपण ह्याला फ्लावर आणि टोमॅटो येणार.
टोमॅटो कसं येणार त्याला? ते टोमॅटोचं नाही आहे झाड, फ्लॉवरचं झाड आहे ते.
टोमॅटो तिकडे.
टोमॅटोचं तिकडं आहे झाड.
कुठं? त्या छोट्या सर्कल मध्ये.
बेडरूममध्ये. हां, सर्कलवाल्यामध्ये.
पण कधी होणार?
अरे अजून खूप वेळ लागणार, अजून टू मंथ्स लागणार, दोन महिने लागणार त्याला. हम्म.
ये.
हात नाही, हात नाही लावायचा.
ती ती एवढे छोटे झालेलं ती.
ते पण वाढतंय.
ते छोटं झालेलं आता मोठं होते नाही हळूहळू.
आपण ही आणि पण ही आणि ही मोठे झाले ना.
मग त्याच्यावरून अजून मोठं होणार ना ते.
तिकडे कशी मोठी झाड आहे तसं होतं झाड मोठं.
हळूहळू.
अजून मोठं होणार ते.
ती हाताने नाही, ती येतंय आपल्या.
पण इथपर्यंत पाहिजे आपल्याला.
तिथपर्यंत नाही, त्याच्यावर मोठं होतं ते.
हे बघ
त्याच्यावर मोठं होतं, त्याच्याहून त्याच्याहून मोठं होतं, पूर्ण मोठं होतं ते.
काय पर्यंत
स्काय पर्यंत,
स्कायपर्यंत नाही जात.
मग
स्काय खूप लांब आहे.
स्काय पर्यंत.
पण हळूहळू हळूहळू मोठं, खूप खूप मोठं होईल ना.
हा, ठीक आहे. मग त्यासाठी त्याला त्रास द्यायचा नाही, त्याला हात लावायचा नाही.
त्याला हात लावायचा नाही मग कधी.
ओके.
पण त्याला त्रास का नाही देत असतो?
ते छोटा आहे ना.
तुला त्रास दिल्यावर आवडेल तुला?
नाही.
मग त्याला त्रास दिल्यावर कसं आवडेल त्याला? पडचे येईल. हा, चला झोपा आता, चला.
चला, गुड नाईट.
पण ह्याला तर आता पण पाणी टाकू शकतो ना आपण?
आता नाही, ती झोपलंय, सकाळी टाकायचं पाणी.
तर सकाळचं पाणी टाकायचं आपण, सकाळी पाणी टाकले, आता कसं पाणी टाकणार?
सकाळी उठल्यावर तुला सांगतो, त्यावेळी पाणी टाक.
मग कुठल्या कुठल्या केलं की तुम्ही पाणी नाही टाकायचं हा. मी जेव्हा उठेल ना तेव्हा मी पाणी टाकून घेणार हा.
हा, चला झोपा आता.
ओके.
चला, त्याला पण झोपून दे, तुम्ही पण झोपा, चला.
चल.
यू असं आ- असं झोपतोय.
तसं नाही झोपत ती, त्याचं ते झोपतो बरोबर शांतवानी. चला, तुम्ही झोपा, चला.
कधी झोपतो? हे बघ असं.
सिक्स ओ क्लॉक झाला ना ना नाईटचा किती झोपतो.
असं झोपतो काय?
हा, तसं झोपतो ती, चला.
हम्म.
पण त्याला डोळे आणि तोंड पण नाही आणि हात पण पाय पण नाही.
ती काय मनुष्य आहे का? डोळं तोंड याला, ती झाड आहे.
झोपलंय ना तनू ते?
मम्मा ती एवढं एवढूसा आहे ना मम्मा. ती
तसं झोपतं का ते? मग कसं झोपतं?
असं. ए.
कसं झोपतं तनू?
पडशील तर.
असं झोपतं झाड? असं झोपतं?
नाही.
मग झाड कसं झोपतं?
असं.
मग कसं झोपतं? असं झोपतो झाड?